नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका मस्त हेल्दी रेसिपीसोबत. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक भागामध्ये असे काही पदार्थ आहे की जे बऱ्याच ठिकाणी सारख्याच पद्धतीने बनवले जातात, पण त्यांची नावं मात्र वेगवेगळी आहेत. जसं की थालीपीठाशी मिळता जुळता पदार्थ म्हणजे धपाटे. कदाचित धपाधप थापून केले जातात म्हणून याला धपाटे नाव पडलं असावं. तर आज आपण ज्वारीच्या पिठाचे धपाटे कसे बनवायचे ते पाहणार आहोत, जे की खायला एकदम भन्नाट आणि पचायला देखील हलके असतात. रेसिपी पाहण्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर धपाटे बनवण्यासाठी इथे मी पहिल्यांदा स्वच्छ धुवून कोथिंबीर घेतलेली आहे आणि तिला बारीक कापून देखील घेतलेली आहे, मोठ्या परातीत घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ज्वारीचं पीठ घालायचं आहे. तर कोथिंबीरीचं प्रमाण जे आहे ते तुम्ही जास्त वापरलं तर तुमचे धपाटे जे आहे ते अगदी खुसखुशीत आणि खूप छान लागतात चवीला. तर ज्वारीचं पीठ घालण्या अगोदर आपण याच्यामध्ये एक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, आणि खूप जास्त बारीक कट करायचं आहे जेणेकरून आपल्याला धपाटे थापताना ते सोपे जातील. तर त्याच्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर एक वाटी इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे. तर याच्यामध्ये तुम्ही गव्हाचं पीठ देखील घालू शकता. तर मी हातानेच इथे जितकं मावेल तितके मी इथे मी ज्वारीचं पीठ घालते आहे. आपल्याला पाण्याचा एकदम थोडासा वापर करायचा आहे कारण की कोथिंबीर ऑलरेडी ओली आहे. तर जिरे घातलं आहे, थोडीशी धनेपूड घातलेली आहे, हळद घालायचं आहे. आता यामध्ये मी थोडीशी एकदम मिरची पावडर घातलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता इथे आलं लसूण आणि हिरवी मिरची जी आहे त्याची बारीक करून घेतलेली पेस्ट घालते आहे, जेणेकरून आपली धपाटे जे आहे त्याचा कलरही खूप छान येईल आणि चवीलाही खूप छान लागतील. तर याच्यामध्ये आता आपण ते मिक्स करून घेणार आहोत. थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे पहिल्यांदा आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचे सगळे जिन्नस जे घातलेले आहेत ते, आणि नंतर थोडं थोडं पाणी करून आपल्याला ह्याच्यामध्ये पिठाचा गोळा तयार करायचा आहे याचा. तर व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला पाण्याचा पण अंदाज येतो की किती आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी हाताने हातावर घेऊन पाणी घालते आहे, पाहू शकता तुम्ही. तर मीठ आणि मिरची जी आहे ती अगदी प्रमाणात पडली तर तुमचे धपाटे जे आहे ते अगदी छान होतात. तर या असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. तर याला थोडंसं तेल लावून घेऊयात आणि पुन्हा एकदा असं मळून घेऊयात. तर याला आता आपण एक पंधरा मिनटं थोडंसं झाकून ठेवूयात. तर एक पंधरा ते वीस मिनटानंतर ह्याला पिठाला आपल्याला पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आणि पाहू शकता किती छान असं भिजलं आहे. तर खूप जास्त पातळ गोळा मळायचा नाही, थोडं दाटसरच मळायचा. आता इथे मी धपाटे थापण्यासाठी तर खाली पोळपाट घेतलेला आहे आणि त्याच्यावरती स्वच्छ धुवून असा रुमाल घेतलेला आहे कॉटनचा. आता या रुमालावर थोडंसं पाणी शिंपडायचं आहे, म्हणजे आपले धपाटे जे आहेत ते खाली चिकटून राहणार नाहीत.
थोडंसं पाणी घातलं की पिठाचा गोळा घ्यायचा आणि हाताच्या सहाय्याने त्याला थापून घ्यायचं. थोडासा पाण्याचा हात ला म्हणजे पाण्यामध्ये हात बुडवून घ्यायचा, जेणेकरून ते चिकटणार नाही आपल्या हाताला. तर हे पाहू शकता या पद्धतीने असं थापून घ्यायचं. पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि पुन्हा एकदा असं थापून घ्यायचं. तर याच्यावरती आपल्याला सफेद तीळ घालायचे, आपले धपाटे खूप छान दिसतील. आता याला पाहू शकता कशा पद्धतीने मी उचलणार आहे. तर तव्याला तवा ऑलरेडी मी इथे तापत ठेवलेला आहे, त्याच्यावर तेल घातलं आहे आणि पाहू शकता या पद्धतीने असं उचलायचं आणि असं या पद्धतीने घालायचं आणि वरतून बोटाने असे त्याच्यावरती दाबून घ्यायचं. पाहू शकता अगदी सहजपणे आपला धपाटा त्याच्यावरती पडलेला आहे आणि वरतून थोडंसं पुन्हा तीळ घालायचं, जेणेकरून दोन्ही साईडने पण धपाटा दिसायला छान दिसेल आणि हेल्दी पण होईल. आता याच्यावरती आपल्याला एक मिनिटभर झाकण ठेवायचे तेल घालून. तर एक मिनिटानंतर पाहू शकता आपल्या धपाट्याचा कलर जो आहे तो अगदी हिरवा झालेला आहे आणि खालूनही देखील भाजलेला आहे. तर तीळ पण छान दिसत पाहू शकता. तर खरपूस होईपर्यंत छानपैकी आपण आता याला भाजून घेऊयात आणि याचप्रमाणे आपण बाकीचे धपाटे देखील करून घेणार आहोत. तर हे पाहू शकता किती खुसखुशीत असं झालेलं आहे दोन्ही साईडनी, अगदी हेल्दी आहे आपला हा धपाटा. नक्की सकाळच्या नाश्त्याला किंवा संध्याकाळच्या जेवणासाठी बनवा. तर या पद्धतीने आपण सगळे करून घेऊयात. तर मंडळी तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. आणि याबरोबर मी खाण्यासाठी ते दही घेतलेलं आहे, त्यानंतर शेंगदाण्याची मिरची बनवलेली आहे, हिरवी मिरची देखील बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही याच्याबरोबर ठेचा देखील खाऊ शकता. तर या चटण्यांच्या रेसिपी जर पाहायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे आणि हे धपाटे नक्की बनवा, खूप छान लागतात. थोडासा कांदा घाला त्यामध्ये, अतिशय छान लागतात. आणि दोन्ही साईडला तेल लावून मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. तर सर्व करूयात आपण आता. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला बेल आयकॉन दिले त्यावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. चला तर पुन्हा भेटूया असंच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.